मंडळी, pune म्हणजेच महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी. इतिहासात घडलेल्या अनेक घटनांचा साक्षीदार म्हणजेच हे pune शहर आणि यामुळेच पुण्यात बऱ्याच ऐतिहासिक वास्तू आपल्याला पाहायला मिळतात. त्यातीलच पाताळेश्वर मंदिर. नमस्कार मंडळी, मी तनया न्यूज अनकटच्या महाशिवरात्री विशेष एपिसोडमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलो आहोत जे एम रोड म्हणजेच जंगली महाराज रोड येथे स्थित असलेल्या एका शिवालयात म्हणजेच पाताळेश्वर लेणी. चला तर पाहूयात ही ऐतिहासिक वास्तू आणि त्यामागचा इतिहास.
पाताळेश्वर मंदिर हे महाराष्ट्राच्या pune शहरातल्या शिवाजीनगर भागात वसलेलं एक शिवालय. पाताळेश्वर लेणी, ज्याला पंचलेश्वर मंदिर किंवा भांबुर्डे पांडव गुहा मंदिर असेही म्हणतात, हे राष्ट्रकूट काळातील आठव्या शतकातील मंदिर असून ही लेणी संपूर्णतः जमिनीखाली खोदून एकसंध दगडात कोरलेली आहे. पाताळेश्वर आणि वेरूळमधील राष्ट्रकूट कालखंडातील लेणी यांत थोडंफार साम्य आढळतंच. त्या एकाच परंपरेतील ही लेणी असावी असा अंदाज आहे. पाताळेश्वर लेण्याला मोठं प्रांगण आहे.
सर्वप्रथम आतमध्ये प्रवेश करता हा सुंदर नंदी मंडप आपल्याला पाहायला मिळतो आणि ही लेणी आहे ती संपूर्णतः जमिनीत आहे आणि ती संपूर्णतः एकसंध दगडात कोरलेली आहे. काही आख्यायिकांनुसार असं सांगितलं जातं, जेव्हा पांडव वनवासात होते तेव्हा त्यांना निवासाची गरज होती आणि त्यामुळंच त्यांनी अवघ्या काही तासांमध्ये ही सुंदर लेणी कोरलेली आहे.
नंदी मंडपाचे छत प्रचंड मोठे, जाड व वर्तुळाकार कातळाचं आहे. हा कातळ स्तंभांनी पेरला आहे. त्याच्या आत आणखी एक वर्तुळ आहे, त्यावर नंतरच्या काळात ठेवण्यात आलेला एक नंदीही आपल्याला दिसतो. लेण्यात प्रवेश केल्यावर चौकोनी स्तंभाच्या रांगा आहेत आणि यामुळेच हे शिवालय अजूनच सुंदर दिसते. समोर तीन गर्भगृहे आहेत. मधल्या गर्भगृहात शिवलिंग आहे. या पवित्र आणि धार्मिक ठिकाणी हजारो भाविक, पर्यटक, शैक्षणिक सहली भेट देण्यासाठी येत असतात. गर्भगृहामागील भाग हा पुढील भागापेक्षा लहान आहे. मागच्या भिंतीला लागून काही भागांत कट्ट्यांचं काम पूर्ण झालेलं आढळतं. एका भागातील काम अर्धवट आहे आणि यामुळेच इथे कोरीव नक्षीकामाला सुरुवात झाली होती, पण काही कारणास्तव हे काम अपूर्ण राहिल्याचं समजतं.
पेशवे काळात या मंदिराची नोंद आहे आणि या मंदिराला दक्षिणा दिल्याचाही उल्लेख आहे. भारत सरकारने पाताळेश्वर लेण्याला इसवी सन एकोणीसशे नऊच्या ब्रिटिश सूचनापत्राला अनुसरून महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले. हे पाताळेश्वरचं मंदिर एकाच मोठ्या खडकात खोदकाम करून निर्माण केले. या मंदिरात राम, सीता, लक्ष्मण, लक्ष्मी आणि गणेश या देवतांच्याही मूर्त्या आहेत, पण अर्थातच या नंतरच्या काळात स्थापित केलेल्या आहेत. गर्भगृह पूर्वेकडे उघडतात आणि तीन गर्भगृहांभोवती प्रदक्षिणापथ कोरलेला आहे. या मंदिरातील शांतता आपल्या अस्थिर विचारांना नक्कीच शांत करेल, यात काहीच शंका नाही. तुम्हाला जरी शांतता अनुभवायची असेल तर हे शिवालय तुम्हाला नक्कीच हाक देत आहे.
मंडळी, इथली कमाल गोष्ट म्हणजे इथली अद्भुत शांतता. तुम्हाला जर इथली सकारात्मकता अनुभवायची असेल तर तुमच्या धकाधकीच्या जीवनातून वेळ काढून ह्या ऐतिहासिक वास्तूस नक्की भेट द्या. आणि पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.